ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Shivrajya Pratishthan व LARSEN & TOUBRO यांच्या प्रयत्नातून पेण तालुक्यातील युवकांना बांधकाम क्षेत्रातील रोजगार मिळावा या हेतूने सदर रोजगार मेळावा आयोजित करण्यात आले होते. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता, ठिकाण ॲडव्होकेट PD Patil सभागृह, सार्वजनिक विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज, पेण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Shivrajya संघटना प्रमुख अतुल म्हात्रे साहेब यांनी प्रमुख मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी केली. सूत्रसंचालन शिवश्री विकी कदम यांनी केले. समवेत महेंद्र ठाकूर, दीपक शेठ पाटील, प्रल्हाद पाटील, राहुल पेरवी, अशोक मोकल, आकाश गावंड, सूरज गावंड, सुनील वाघमारे, प्रदीप पाटील, डॉक्टर धनाजी सुरवसे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
जी जी शिक्षणाची जी पातळी असेल त्याप्रमाणे जे आपल्याला कामाचं जिथे नियोजन मिळणार आहे. खऱ्या अर्थाने आपण नवीन काम करत असताना येथे ट्रेनिंग स्वरूपी घेतला जाणार आणि त्यानंतर तुम्हाला तिथे नोकरीची हमी देणार आहे. आणि खऱ्या अर्थाने असे जर मेळावे आपल्याकडे झाले तर जो आपला तालुका आहे, मतदारसंघ आहे, हा कुठेही नोकरीपासून वंचित राहणार नाही. खऱ्या अर्थाने या कार्याची खरंच गरज होती आणि ती गरज आज तुमच्या L&T यांच्या माध्यमातून येथे आपल्याला मार्गदर्शन मिळणारच आहे. पण खऱ्या अर्थाने अतुल दादांना आपण भरभरून शुभेच्छा दिल्या पाहिजे की त्यांना उदंड आयुष्य लाभो. कारण आयुष्य यासाठी मागतो की जर ते येथे जास्त काळ टिकला तर एकही माणूस येथे नोकरीपासून वंचित राहणार नाही, यासाठी त्यांना मी हे देतो. आणि खरोखरच
आज आपल्या समोर ॲडव्होकेट रोशन पाटील आहेत. रोशन पाटील साहेब, आपण जे हे मेळावा घेताय शिवराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून, आपले पुढचे कार्यक्रम कसे असणार आहेत?
सध्या हा बांधकाम क्षेत्रातील विभागातील लोकांचा रोजगार मेळावा आपण युवकांसाठी आयोजित केला होता. यामध्ये साधारण 250 मुलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि साधारण आतापर्यंत 150 एक मुलं या ठिकाणी आलेली आहेत. आणि त्या माध्यमातून आपण L&T company Bhokarpada या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण विथ रोजगार अशा पद्धतीची संकल्पना आपण ठेवलेली आहे. टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून 850 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. 288 मुलं आज त्या ठिकाणी ट्रेनिंग घेत आहेत. विथ त्यांना प्लेसमेंट सुद्धा काही ठिकाणी मिळालेली आहे. काही मुलं अंधेरी, बोरिवली, त्यानंतर आपल्या डोंबिवली भागामध्ये काम करत आहेत, तर काही मुलं रायगड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी काम सुद्धा करत आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं जे आपण रोजगार मेळावा घेत आहोत, याची भूमिका मात्र एकच आहे, बेरोजगारीचा नष्ट व्हावा आणि रोजगार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, ही भूमिका आहे. भविष्यकालीन आमचे कार्यक्रम कोणते असणार आहेत, तर आम्ही गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी कॅम्पस राबवत आहोत.
5 लाखाचा विमा आयुष्यमान भारत या संकल्पनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला आम्ही आरोग्यासाठी 5 लाखाचा विमा त्या ठिकाणी काढून मोफतमध्ये देत आहोत आणि त्याचे 288 बूथ लेवलवर हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. त्याच्यानंतरचं आमचं फार मोठं नियोजन शैक्षणिक क्षेत्रातील आहे. व्हॅनच्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीनं MSCIT नावाचा कोर्स असतो, त्याच पद्धतीनं आम्ही एक महिन्याचा कोर्स मोफतमध्ये प्रत्येक गावातील युवकांना देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि ती व्हॅन 388 बूथपर्यंत आम्ही फिरवण्याचा आमचा मानस आहे. आणि प्रत्येक महिन्याला त्या गावामध्ये जाऊन त्या व्हॅनच्या माध्यमातून एक तासाची एक बॅच, अशा 7 बॅच आम्ही त्या व्हॅनच्या माध्यमातून प्रशिक्षित करून महिनाभरामध्ये समाजामध्ये पाठवणार आहोत, जेणेकरून युवकांमध्ये कौशल्य निर्माण व्हावं, बेरोजगारीचा नष्ट व्हावं आणि चांगल्या दर्जाची नोकरी त्या युवकांना ती संधी मिळावी, अशा प्रकारचं भविष्यकालीन आमचं नियोजन आहे.
आपल्यासमोर ॲडव्होकेट रोशन पाटील होतं. त्यांनी त्यांचं नियोजन कशा पद्धतीने आहे हे आपल्याला सांगितलं गेलंय. प्रशिक्षकांना प्रशिक्षण मिळावं, शिक्षकांना शिक्षण मिळावं, रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांची खूप खेड्यापाड्यामध्ये धावपळ आहे. आज आपल्यासमोर ठाण्यावरून डॉक्टर साहेब आलेले आहेत. साहेब, आपण इथं ह्या मेळाव्याला भेट देण्यासाठी आलात, आपल्याला कसं वाटलं?
प्रथमतः मी या महाराष्ट्र शिवराज्य प्रतिष्ठानच्या संपर्क प्रमुख म्हणून महाराष्ट्राची माझ्यावर जबाबदारी आहे आणि त्या कार्यक्रमाचा भाग म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने ही आमचे जे पूर्ण प्रदेशाध्यक्ष असेल, संघटक असतील, प्रवक्ते असतील, यांनी जो या पेण भागामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये कार्य चालू केलेलं आहे त्याबद्दल हे लक्षणीय आणि एक कार्यक्षम हे असं कार्य हर प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यात होणं फार गरजेचं आहे आणि हे शिवराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे काम कार्य होत आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि एवढंच नाही आहे तर हे नुसतं रोजगारच नाही तर रोजगाराच्या पहिला प्रशिक्षण, शिक्षण कसं हवं आणि शिक्षण कसं मोफत मिळेल आणि शाळा वाचवता कशा येतील या संदर्भात शिवराज्य प्रतिष्ठान पूर्ण महाराष्ट्रावर कार्य करीत आहे. त्याचाच भाग म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला, या नौजवानाला रोजगार मिळावा हीच ह्या महाराष्ट्र शिवराज्य प्रतिष्ठानची प्रतिमा आहे.
धन्यवाद सर. शिवराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य L&T भव्य रोजगार प्रशिक्षण मेळावा. आज आपल्यासमोर अतुल सर आहेत. अतुल सर, आपण हे वेळोवेळी रोजगार मेळावा घेतात आणि रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आपण गेल्या महिन्यातल्या 22 तारखेला देखील एक रोजगार मेळावा घेतला होता. त्याच्यामध्ये आपण टाटा स्ट्राईव्ह सोबत टायअप करून विविध क्षेत्रातल्या टाटा कंपन्या ज्या आहेत त्यांच्यामध्ये नोकऱ्या मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेला जवळजवळ 850हून अधिक पेणमधल्या युवकांनी नोंदणी केली होती. जवळजवळ 200हून अधिक युवकांनी त्यांच्या प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन त्यांच्या कोर्सेसमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि स्वतःच्या रोजगाराचा मार्ग मोकळा केलेला आहे. आजचा आपला हा जो रोजगार मेळावा आहे याच्यामध्ये आपण L&T कंपनीसोबत बांधकाम क्षेत्रातले जे त्यांचे जे रोजगार आहेत, नोकऱ्या आहेत, त्या संदर्भातला आपण आज इथे प्रशिक्षण आणि रोजगार मेळावा लावलेला आहे. आज L&Tच्या टीमने इथे प्रेझेंटेशन देऊन त्यांचं जे भोकरपाडा इथे एक 7 एकरमध्ये ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये 2 महिन्याचं प्रशिक्षण, विविध प्रकारचे जे स्किल जॉब्स आहेत त्या जॉबविषयीचं प्रशिक्षण कसं दिलं जातं त्याच्याविषयीची सविस्तर माहिती दिली. ह्या ठिकाणी आपल्याला अपेक्षा आहे की अनेक सारे युवक जे आहेत ते याच्यामध्ये सहभागी होतील आणि 1 फेब्रुवारीपासूनच त्यांच्या प्रशिक्षणाला सुरुवात करतील. इथे 2 महिन्याचं जे प्रशिक्षण मिळतं, या प्रशिक्षणामध्ये त्यांच्या सेंटरला राहण्याची संपूर्ण सोय आहे, खाण्यापिण्याची संपूर्ण सोय आहे, प्रशिक्षण हे संपूर्ण सगळ्या गोष्टी मोफत आहेत आणि 2 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन प्रत्येकाला रोजगार 100% गॅरंटीड मिळण्याची हमी L&T कंपनीकडनं दिली जाते. L&T कंपनीचं बांधकाम क्षेत्रातलं जे नाव आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जावरती आहे. त्यामुळे अनेक सारे विद्यार्थी ज्यांनी या प्रकारचं प्रशिक्षण घेतलं ते बाहेरच्या देशात देखील जाऊन त्यांनी बांधकाम क्षेत्रातल्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. त्यामुळे पेणमधल्या युवकांना ही एक खरोखर चांगली संधी आहे की ज्याच्यामध्ये L&T कंपनीचं प्रशिक्षण घेऊन ते रोजगार मिळवू शकतात.
सर, पुढचे आपले कार्यक्रम अजून कसे असणार आहेत?
आत्ता आपण रोजगाराविषयीचे सातत्याने कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबरीने आपण विविध गावांमध्ये, भागांमध्ये जाऊन आयुष्यमान भारतचे कार्यक्रम घेतोय. आरोग्य सुविधांचे विविध कार्यक्रम. आयुष्यमान भारत हा एक कार्यक्रम आहे ज्याच्या अंतर्गत तिथल्या ग्रामस्थांना जो इन्शुरन्स आहे तो मिळवून देण्याचा आपला प्रयत्न आहे. गेल्या आठवड्यातच मला वाटतं 11 तारखेला आपण कार्यक्रम घेतला होता, ज्याच्यामध्ये आपण तिथल्या तांबटशेत या ठिकाणी 311 ग्रामस्थांना हे आयुष्यमान भारतचे कार्ड काढून दिले. आपण लवकरच एक ॲम्ब्युलन्स सेवा देखील उपलब्ध करून देणार आहोत की जेणेकरून इथल्या ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जे पेशंट असतात त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याची जी सुविधा मिळत नाही त्यासाठी आपण ही ॲम्ब्युलन्स सुविधा देखील लवकरात लवकर करून देणार आहोत. आम्ही एक महत्त्वाचा कार्यक्रम डिजिटल लिटरसीच्या नावाखाली आणतोय. डिजिटल लिटरसी का महत्त्वाची आहे, तर ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो की मोठमोठ्याला शाळा असतात जिथे अनेक सारे विद्यार्थी असतात, पण कम्प्युटरची लॅब तेवढ्या मोठी प्रशस्त नसते. एखाद दोन कम्प्युटर हे सगळीकडचं आपण ऐकलेलं आहे आणि ज्याच्यावरती तिथल्या विद्यार्थ्यांना जरी शालेय शिक्षण मिळत असलं तरी देखील कम्प्युटरचं शिक्षण जे आत्ताच्या डिजिटल एजमध्ये फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे डिजिटल लिटरसी ही ग्रामीण भागामध्ये पोचावी या उद्देशाने आपण डिजिटल लिटरसीसाठी एक मोबाईल व्हॅन ज्याच्यामध्ये 16 कम्प्युटर्स असणार आहेत असं NIT इन्स्टिट्यूटसोबत टायअप करून ती सुविधा उपलब्ध करून देतो. 1 महिन्याचा हा ट्रेनिंगचा प्रोग्राम आहे. दिवसाला 1 तास त्यांनी तो अटेंड करायचा, आठवड्यातनं 5 दिवस, आणि त्यांना सर्टिफिकेट मिळतं. आणि हा कोर्स 7वीपासून पुढे 60 वर्षापर्यंतचा व्यक्ती कोणीही करू शकतो. सो ग्रामीण भागामध्ये याची खरोखर गरज आहे. आजकाल तुम्ही पाहिलं असेल की सायबर क्राईमचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. अशा याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना देखील याची जेवढी माहिती मिळेल तेवढी उत्तम असणार आहे. त्याच्यामुळे डिजिटल लिटरसी या प्रोग्रामवरती देखील आपला भर असणार आहे.
आपल्यासमोर अतुल सर होते. अतुल सरांचं खूप चांगलं प्रयत्न आहेत की रोजगारांना रोजगार मिळावा, प्रशिक्षणांना प्रशिक्षण मिळावं, शिक्षकांना शिक्षण मिळावं, यासाठी अतुल सर चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.